बघा, अहिल्यानगर भारतीय हवामान खात्याने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 4 ते 7 जून 2025 या कालावधीत वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. या कालावधीत विजांच्या कडकटासह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता असल्याने जिल्हा प्रशासनाने येलो अलर्ट जारी केला आहे. बघा, मे महिन्यातच अवकाळी आणि मान्सूनपूर्व पावसाने जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती आणि आता पुन्हा पावसाळी वातावरण तयार होत असल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. बघा, तारीख बघा, 4 ते 7 जून या कालावधीत वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पावसासंदर्भात ही सर्वात मोठी बातमी समोर आली होती. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, 4 ते 7 जून 2025 कालावधीमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.